एक breakingnews समोर आली आहे. wada तालुक्यातील तीन घरांना आग लागल्याची घटना घडली आहे. ही घटना wada तालुक्यातील मांगाठणे या गावातील आदिवासी समाजाच्या तीन घरांना लागली असून यात मोठं नुकसान झालं आहे. सदर मिळालेल्या माहितीनुसार wada तालुक्यातील मांगाठणे येथील तलाठीपाडा येथे आदिवासी समाजातील तीन घरे जळून खाक झाली असल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी 10च्या सुमारास घडली असून ही आग एवढी प्रचंड होती की यामध्ये घरातील सर्व वस्तू व बाईक जळून खाक झाली आहे. सदर ही आग ग्रामस्थांनी टँकरच्या मदतीने विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये त्यांना अपयश आले. सदर यामध्ये उषा जाधव, प्रवीण जाधव, महेश वाघे या तिघांची घरे जळाल्यामुळे त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. wada तालुक्यात जेव्हा जेव्हा आगीच्या घटना घडतात आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान होते, त्यानंतर एकच मुद्दा उपस्थित होतो की अग्निशमन दल आहे कुठे? कारण wada तालुक्यात मोठ्या प्रमाणे MIDC असून सुद्धा या ठिकाणी अग्निशमन दलाची व्यवस्था करण्यात आलेली नाही. ही मोठी खंत करण्याची बाब आहे.